ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र कोर्टाच्या आदेशानुसार अर्जुन सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पूर्णपणे संपुष्टात आलेलं आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कॅन्सलच झालेलं आहे. मग असा कोर्टाचा काय आदेश आहे? त्यामध्ये आता सायलीने अर्जुनला स्वतःहून मी हे घर सोडून निघून जाणार नाही, मी या घरातच राहणार आहे असं म्हणत आता अर्जुनच्या आयुष्यातून सोडून जाण्याचा विचार पूर्णपणे सोडून दिलेला आहे. मधुभाऊंमुळे सायलीने हा निर्णय घेतलेला आहे. पण या निर्णयामुळे इतका अर्जुन खुश झालेला आहे की या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तर संपलेलं आहे, पण अर्जुनने नाचत नाचतच या सगळ्याचं सेलिब्रेशन केलेलं आहे. मधुभाऊंच्या कोर्टामधल्या हिअरिंगच्या दिवशी असं काय घडलं, मधुभाऊंच्या कोर्टांच्या हिअरिंगच्या दिवशी जज साहेबांनी काय आदेश दिला आणि त्याचप्रमाणे हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपुष्टात येण्यासाठी किंवा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कायमचं संपण्यासाठी साक्षी आणि प्रिया या कशा कारणीभूत ठरल्यात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता प्रियाने फोन करून साक्षीला सांगितलेलं असतं की चैतन्य अर्जुनला भेटायला गेलाय. यावरती आता मात्र साक्षी म्हणते, काय, चैतन्य अर्जुनला भेटायला गेलाय? शक्यच नाही. चैतन्य आणि अर्जुन यांच्यामध्ये किती भांडणं आहेत तुला काही माहीत नाही आहे का? यावरती प्रिया म्हणते, ती भांडणं तुला दाखवण्यासाठी असतील, त्याबद्दल तुला आता जरा सावध राहायला पाहिजे, कारण मी गोरेबाईंना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईल संदर्भात फोन केला होता तेव्हा तिकडे चैतन्य आला होता, मला हे गोरेबाईंनीच सांगितलं. आता प्रियाने हे सांगितल्यावरती साक्षी हदरते, काहीतरी गडबड आहे, लवकरात लवकर हालचाली करायला पाहिजेत, नाहीतर ह्या केसमध्ये मी हरेन. आणि ती प्रियाला सांगते, तू फक्त एक काम कर, तू या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईल मिळवण्यामध्ये मला मदत कर. मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची एकदा का फाईल सापडली ना की आपण असा डाव खेळायचा, असं म्हणत साक्षीने खूप मोठा डाव केलेला असतो आणि तो ती प्रियाला सांगत असते. प्रियाला ती सांगते, एकदा का कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडली की कोर्टामध्ये जेव्हा हिअरिंग सुरू होईल ना त्यावेळेला या दोघांचं खोटं रूप आपण जगासमोर आणायचं. म्हणजे ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेज दाखवून हे तर आपल्या फॅमिलीला पण जर फसवत आहेत तर हे रिअल आयुष्यामध्ये किती खरं बोलत असतील असं म्हणत दोघांनाही खोट्यात पाडल्यावरती मग आपली केस स्ट्रॉंग होईल असं म्हणत आता इकडे साक्षीने खूप मोठा डाव रचलेला असतो. साक्षीच्या डोक्यामध्ये एक भयानक प्लॅन चालू असतो आणि ती प्रियाला तो वर्कआउट करायला सांगते. चैतन्याचं काय करायचं ते मी नंतर बघेन, पण तोपर्यंत तू एवढं मात्र कर की कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे मला फाईल मिळवून ठेव. असं म्हटल्यावरती प्रिया सांगते ठीक. मग इकडे प्रिया ताबडतोब गोरेबाईंना कॉल करते. गोरेबाईंना कॉल केल्यावरती गोरेबाई म्हणतात, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची जागा तर मला, म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईलची जागा तर मला कळलेली आहे, मी ताबडतोब ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आणून देईन, पण यावेळेला मला चारपट पैसे लागतील कारण रिस्क खूप आहे, कारण तुम्ही अर्जंट पण मागताय. यावरती आता मात्र चिडलेली प्रिया सांगते, जा आणा जा, चारपट काय पैसे घ्या, पण मला ती फाईल आणून द्या कन्फर्म. असं म्हटल्यावरती मग मात्र आता गोरेबाई कामाला लागतात. गोरेबाई अर्जुनच्या केबिनमध्ये लवकरात लवकर येऊन ती फाईल घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. ज्या वेळेला गोरेबाई ती फाईल घ्यायला येतात, अर्जुनच्या काही गोष्टी लक्षात येतात. गोरेबाईंचं आपल्या केबिनमध्ये काहीतरी काम आहे आणि गोरेबाई सारख्या इकडे घुटमळत असतात. का गोरेबाई घुटमळतात हे काही अर्जुनला कळत नसतं, पण गोरेबाईंचं काहीतरी काम आहे आणि त्या नक्की कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्या आपल्याला धोका देत आहेत का, हा आता सगळी चौकशी करण्यासाठी अर्जुन लगेचच चैतन्यसोबत कॉन्टॅक्ट करतो. चैतन्यसोबत कॉन्टॅक्ट केल्यावरती महत्त्वाच्या दोन गोष्टी घडतात. चैतन्याला तो सांगतो की गोरेबाईंचं काहीतरी बिनसलंय. यावरती चैतन्य म्हणतो, तुला मी एक गोष्ट सांगू का, मला आत्ताच कळलंय की गोरेबाई यानं तन्वी आणि साक्षीसाठी काम करतायत आणि त्यांचं तुमच्याकडे काहीतरी महत्त्वाचं काम आहे, अर्जुन जरा सावध राहा. असं म्हणत अर्जुनला आता मात्र चैतन्याने सावध केलेलं असतं की या सगळ्या प्रकारामध्ये गोरेबाईंच्यापासून जपून राहा. आता गोरेबाई नक्की काय चाल खेळतायत हे अजूनही अर्जुनला समजलेलं नसतं. पण त्याच वेळेला आता मात्र चैतन्य सांगतो, तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल त्यांना काहीतरी कळलंय ना, मग त्या संदर्भातले पुरावे त्यांना असतील हवे असतील, कारण प्रिया खोट्यात पडले, साक्षी खोट्यात पडले आणि त्यामुळे तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे कागदपत्र त्या गोळा करायला आले असतील. आता अर्जुन आणि साक्षी खूप घाबरतात. अर्जुन सायली घाबरल्यावरती आता मात्र कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे कागद सगळे लपवले जातात, पण कोर्टामध्ये आता एक वेगळाच धमाका होणार असतो. आता मधुभाऊंच्या केसची हिअरिंग असते. मधुभाऊंच्या केसच्या हिअरिंगला कोर्टामध्ये या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे आता इकडे साक्षी आणि आता दोघांना सिद्ध करायचं असतं, पण पुरावे काहीच नसतात. साक्षी कोर्टासमोर हे सिद्ध करून आता कोर्टाची दिशाभूल करत अर्जुन किती खराब वकील आहे, किती खोटं बोलतो हे सगळं सगळं आता कोर्टासमोर आणण्याचा प्रयत्न करणार असते. पण इथेच इथेच आता ती फसणार असते. खूप मोठा सत्याचा उलगडा तर अर्जुनच करणार असतो. कोर्टामध्ये हिअरिंग सुरू होते त्यावेळेला आता आता इकडे महिपतला सुद्धा आणलं जातं. महिपतची पण या सगळ्यामध्ये साक्ष काढली जाणार असते. पण त्याच वेळेस साक्षी कोर्टासमोर उभी राहते. साक्षी कोर्टासमोर उभी राहते आणि ती सांगते, माझ्या वडिलांना या सगळ्यात फसवण्यात आलंय आणि या सगळ्यामध्ये फसवणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून अर्जुन सुभेदार आहेत. म्हणजे आधी मला वाटलं होतं की माझे वडीलच दोषी आहेत, पण नाही, माझे वडील दोषी नाही आहेत. अर्जुन सुभेदार हे खूप खोटं बोलतात. अर्जुन सुभेदार आणि सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. जर एक माणूस आपल्याच घरच्यांची फसवणूक करत असेल तर तो माणूस कोर्टाची दिशाभूल करणार नाही कशावरून, असं म्हणत इकडे आता साक्षीने एक वेगळाच पॉइंट मांडलेला असतो. साक्षीने पॉइंट मांडल्यामुळे आता कल्पना हादरते. काय बोलते ही मुलगी, ह्या सगळे मिळून सगळं खोटं बोलतायत. यावरती अर्जुन विचार करतो, हा कोर्टामध्ये पॉईंट मांडण्याचं काम काय? आता अर्जुन डिनाय करतो. अर्जुन म्हणतो हे सगळं खोटं आहे आणि माझं पर्सनल लाईफ इथे सगळ्यांच्या समोर आणण्याचं यांना काही गरज नाही आहे. साक्षी सांगते, यांचं पर्सनल लाईफ नाहीच आहे, कारण हे एक वकील आहेत, एक पब्लिक फिगर आहेत आणि ते वकील कोर्टामध्ये सत्यासाठी लढत आहेत. जर हे कोर्टामध्ये सत्यासाठी लढत आहेत तर या कोर्टामध्ये त्यांचं खरं खोटं करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. मी कोर्टासमोर सांगू इच्छिते की यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. यावरती अर्जुन म्हणतो, कोर्ट असं कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही, त्याला पुरावा लागतो. पुरावा लागतो म्हटल्यावरती ऑलरेडी प्रियाकडे गोरेबाईंनी एक फाईल आणून दिलेली असते. गोरेबाईंनी फाईल आणून दिल्यावरती ती फाईल तिने साक्षीकडे दिलेली असते. साक्षी म्हणते, माझ्याकडे यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा पुरावा आहे. असं म्हणत साक्षी आता ते फाईल घेऊन येते. अर्जुन सायली हादरतात, आपण तर पेपर लपवले होते, हे पेपर कुठून आले? जज साहेबांच्या समोर ते पेपर आणल्यावरती आता मात्र जज साहेब म्हणतात, काय कोर्टाचा खेळखंडोबा चाललाय हा? यावरती साक्षी म्हणते, काय झालं? जज साहेब म्हणतात, त्याच्यात नावं कोणाची आहेत? त्यांच्या अर्जुन सुभेदार यांच्याकडे ही केस आली होती, त्यांच्याकडे एका क्लायंटला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायचं होतं, त्यात काय गैर आहे? याच्यात अर्जुन सुभेदारचं नाव कुठे आहे? यामध्ये वेगळीच नावं आहेत. गोरेबाईंनी वेगळीच फाईल, आता गोरेबाईंना अर्जुन सायलीची फाईल हे माहीत नसतं, गोरेबाईंनी वेगळीच फाईल दिलेली असते. आणि या सगळ्यामुळे आता मात्र डाव इथेच फसतो, पण इथेच थांबत नाही हे सगळं. कोर्टाचा हा आता कोर्टामध्ये हा पॉईंटवरती आणल्यामुळे साक्षी सांगते, हो पण यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज एक वर्षाचंच आहे, वर्ष झाल्यावरती तुम्हाला कळेलच ना की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे की नाही. आता हा पॉईंट कोर्टासमोर खूप मोठा असतो. जज साहेब म्हणतात, तुमच्या ह्या गोष्टींमध्ये उगाचच फालतू वेळ घालवायला कोर्टाला वेळ नाही आहे, कोर्टाची हिअरिंग सुरू करावी. आता ही कोर्टाची हिअरिंग सुरू होते. या कोर्टाच्या हिअरिंगमध्ये साक्षीबद्दल अजूनही पुरावा सापडत नाही, पण अर्जुन सायली या कोर्टाच्या हिअरिंगमुळे अडकतात. कारण आता मधुभाऊंना सोडवायचं असेल तर अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही हे म्हणजे हे कोर्टासमोर सिद्ध व्हायला पाहिजे. आणि 2 दिवसानंतर जर सायली अर्जुनला सोडून गेली तर यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे सिद्ध होणार असतं. आता मात्र खूप मोठी अडचण निर्माण होते. कोर्टाची हिअरिंग संपल्यावर सायली आता अर्जुनच्या वाटेकडे डोळे वाढून पाहत असते आणि अर्जुनच्या वाटेकडे डोळे लावून पाहत असताना हातामध्ये फुलांचा गुच्छ असतो. अर्जुन तिच्याकडे पाहतो. सायली म्हणते, सर मी हे घर सोडून कधीच जाणार नाही. आता सायलीला खरं तर अर्जुनचं प्रेम व्यक्त करायचं असतं, पण कोर्टाच्या आदेशाचा आधार घेत सायली म्हणते, सर मी हे घर सोडून जाणार नाही, जोपर्यंत मधुभाऊंची सुटका होत नाही तोपर्यंत हे घर सोडून मी जाणार नाही. अर्जुन चक्क नाचायला लागतो. काय सायलीने स्वतःहून स्वतःहून आपण हे घर सोडून न जाण्याचं सांगितलेलं असतं. आणि आता या सगळ्यामुळे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कोर्टाच्या आदेशाने संपुष्टात आलेलं असतं. साक्षी आणि इकडे प्रिया या दोघींचा डाव त्यांच्यावरतीच उलटला असतो. अर्जुनला किती नाचू आणि किती नको असं झालेलं असतं. अर्जुन चक्क नाचायला लागतो. सायली विचार करते, हे काय घडतंय?
यावरती सायली म्हणते, सर काय झालं? अर्जुन म्हणतो, काही नाही, तुम्ही घर सोडून जाणार नाही याचा मला आनंदच झालाय. सायली विचार करते, मला आनंद झालाय वेगळी गोष्ट आहे, कारण माझं ह्यांच्यावरती प्रेम आहे, पण ह्यांना का आनंद झालाय? इथूनच आता नवीन एक लव्ह स्टोरीला सुरुवात होते. या सगळ्यामध्ये कोर्टाने मधुभाऊंनी खूप मोठा रोल प्ले केलेला असतो आणि सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे प्रिया आणि साक्षीचा. आता मधुभाऊंची सुटका होईपर्यंत हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज टिकून राहणार, पण आता मधुभाऊंची सुटका होईपर्यंत दोघंजण एकमेकावरील खरं प्रेम व्यक्त करणार का आणि या मालिकेमध्ये एक पॉझिटिव्ह वळण येणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.